अरे बापरे, साडेनऊ वाजले. अगं बाई, वाजला वापस तिचा फोन. दररोज साडेनऊ नऊ ला काय करते काय जणू फोन मध्ये. त्या फोनचं तर काय येड लागले काय माहिती हिला. बाई, काय फोन मध्ये असं वाटतंय विचारू का हिला एकदा? चला जाऊ दे, आज विचारतेच एकदाच. अगं ए सुनबाई, काय करतेस त्या फोनमध्ये? हातातले काम असे सोडू नये. अहो आई, मी ट्रेडिंग करते. आपल्या घराच्या आर्थिक परिस्थितीला थोडासा हातभार लावण्याचा प्रयत्न करते. हा बाई, पण ते ट्रेडिंग म्हणजे काय असतं ग? अहो आई, शेअर मार्केटमध्ये जे आपण काम करतो त्याला ट्रेडिंग म्हणतात. अगं पण ते शेअर मार्केटमध्ये जुगार असतो या. ट्रेडिंग जुगार नव्हे, ही शिकून करण्याची गोष्ट आहे. अगं हो, पण कसं? अगं जर त्या फोनमधून दररोजच पैसा भेटत असता तर मग सगळेच फोन घेऊन नसते बसते का? बरं जाऊ दे. ती आपली शेजारची रुपा नाही का, ती सांगणार, ती मला काय म्हणत होती की ती कोणत्या तरी कंपनीत जाते. त्या कंपनीत तिला मला वाटते पंधरा हा पंधरा हजार रुपये पगार भेटतो महिन्याला. मी तर म्हणते उद्यापासून तू पण तिच्या सोबतच जात जा. अहो आई, मी तिच्यासोबत जाण्यापेक्षा मी फोनमधूनच तेवढे पैसे कमवू शकते व जेव्हा वाटेल तेव्हा सुट्टीही घेऊ शकते आणि तुम्हाला घरकामात मदतही करू शकते. आणि मी तुम्हाला एक सांगायचं तर विसरलेच की ती ज्या कंपनीत कामाला जाते ना, त्या कंपनीची मी शेअर होल्डर आहे. शेअर होल्डर म्हणजे अर्थात मी एक हेच मालकीनच समजा. खरंच? पण तू कुठून शिकलीस? अहो आई, तुम्ही आर एस ट्रेडिंग विषयी ऐकलं आहे का? त्यामध्ये माझ्यासारख्या शेकडो महिला शेतकरी, उद्योजिका, डॉक्टर, इंजिनियर आणि टीचर ह्या सर्व साईड बिझनेस म्हणून सुद्धा ट्रेडिंग करता. आणि तुम्हाला माहिती आहे का, आर एस ट्रेडिंगच्या ज्या मॅडम आहेत ना, त्या स्वतः शिकवतात सगळं आणि त्या बेसिकपासून ॲडव्हान्स घेतात. अरे मी तुम्हाला सांगायचं विसरलेच की त्या प्रॅक्टिससुद्धा करून घेतात. अगं बाई, मला जमेल का गं ते? माझी तर फक्त मॅट्रिक झाली आहे ना, धड माझं शिकायचं वय ना माझं शिक्षण झालंय. अहो आई, यात शिक्षणाची आणि वयाची काहीच अट नाही. अगं बाई असं होय? एक काम कर ना, तुझ्या त्या मॅडमला सांग ना की मला पण शिकवायला, मी पण शिकते आणि मी पण ते फोन आणते आणि मग त्या फोनमध्ये मी पण तुझ्यासारखे असे पैसे कमवायला शिकते आणि मग आपण दोघी पण पैसे कमवू. तर मग वाट कसली बघताय? दोन हजार सव्वीस आर एस ट्रेडिंगची पहिली बॅच लवकरात लवकर चालू होत आहे. ऑफलाईन ही ऑनलाईन ही. खाली दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि सीट बुक करा. सीट्स लिमिटेड आहे बरं का, आणि फक्त महिलांसाठी. धन्यवाद.